त्याबद्दल त्याला या ठिकाणी समस्त बैलगाडी शौकीन, बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 11 पळतोय आणि 11 मध्ये 3 गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली, 2 गाड्या पळतायत, त्यातली एक गाडी बाद झाली आणि इकडे एकटाच पळतोय. अतिशय सुंदर हा आणि निर्विवाद वर्चस्व. घ्या गाडी क्रमांक 11चा निकाल. 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न बापू पुरकर राजेंद्र जगदाळे सर पिंगळी यांचा हिंद केसरी टायगर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बेलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला किरण आप्पा कालगाव शाळगाव दहिवली बदलापूरकरांचा रैना आणि डावीला पाहिला बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा. सुंदर अशी गाडी पळाली. शाखी ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.
वळा गट क्रमांक 12 वळा. 12 मध्ये एकला हनुमान प्रसन्न पुशे सावळी अमित शेठ होळकर यांचा सर्जा गुरव भुगाव यांचा रायफल. 2 ला हिंद केसरी बादल ग्रुप वाघेरी. 3 वरती बाळमामा प्रसन्न आरोही पप्पू वगैरे Ganesh Lengare circuit fans club Pandharewadi Pandharpur. 4 वरती जय गावदेव प्रसन्न.